You're watching Ahmednagar City Channel.
सय्यद फकीर मोहंमद शाह चिश्‍ती (रहे.) दर्गाचा संदल उरुस उत्साहात, पारंपरिक वाद्यांसह शहरातून निघाली शोभायात्रा. खानकाहमधून मानवतेचा संदेश -हजरत सय्यद मोहसीन. लालटाकी येथील हजरत ख्वाजा सय्यद फकीर मोहंमद शाह चिश्‍ती (रहे.) दर्गाचा संदल उरुस बज्म ए चिरागे फकीर चिश्‍ती इंटरनॅशनल BCFI संस्थेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातून पारंपरिक वाद्यांसह भव्य शोभायात्रा काढण्यात आली, तर दर्ग्यात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सज्जादा नशीन हजरत सय्यद मोहसीन अली शाह चिश्‍ती यांच्या मार्गदर्शनाखाली हा धार्मिक सोहळा पार पडला. शहरातून निघालेल्या शोभायात्रेत जिल्ह्यातील व दक्षिण आफ्रिका, केपटाऊन येथून आलेले भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यांवर धार्मिक गीतांचे सादरीकरण, घोड्यांच्या रथात असलेली फुलांची चादर, मिरवणुकीतील विद्युत रोषणाई आकर्षण ठरली. लालटाकी येथून शोभायात्रेला प्रारंभ झाला. सर्जेपुरा, कापड बाजार, दाळमंडई, झेंडेगेट, पीरशाहखुंट व पुन्हा सर्जेपुरा मार्गे लालटाकी येथे दर्ग्याच्या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप झाला. प्रार्थनेनंतर दर्ग्याला संदल व फुलांची चादर अर्पण करण्यात आली. संदल उरुसनिमित्त दर्ग्यास आकर्षक फुलांची व विद्युत रोषणाईची सजावट करण्यात आली होती. संदल उरुसनिमित्त दुसऱ्या दिवशी भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर संध्याकाळी झालेल्या मुशायरा कार्यक्रमात श्रोते मंत्रमुग्ध झाले. रात्री दर्गा परिसरात झालेल्या महफिले समा कव्वाली कार्यक्रमाने भाविक भारावले. यावेळी उपस्थित कव्वाल यांनी सुफी गीतांचे बहारदार सादरीकरण केले. तर सुफी संतांच्या विचारांची जगाला गरज असल्याचे खानकाहचे व्यवस्थापन पाहणारे सज्जादा नशीन हजरत सय्यद मोहसीन अली शाह साहब यांनी सांगितले. संदल उरुसचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी BSFI संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाह, हर साल के मुताबिक इस साल भी बड़े ही अदब व एहतराम से, ज़ोर व शोर से हज़रत किबला सय्यद फ़कीर मोहम्मद शाह रहमतुल्लाहि तआला अलैह का उर्स मुबारक मनाया जा रहा है. करीब और दूर से ज़ायरीन, मुहिब्बीन, मुरीदीन तशरीफ़ फरमा है, जो कि इस मरकज़ से फैज़, दुआएं और अपनी मुरादें भर लाते हैं. बज़्म चिराग फ़कीर चिश्ती इंटरनेशनल और ज़ेर सरपरस्ती हज़रत सज्जादा नशीन हज़रत सैयद मोहसिन अली शाह किबला की ज़ेर सरपरस्ती और उनकी निगरानी में इस उर्स को मनाया जा रहा है और हज़रत की तालीमात, आपके फ़ुयूज़ और आपके बरक़ात को तमाम आलम में डिस्ट्रीब्यूट किया जा रहा है.
हज़रत किबला सय्यद फ़कीर मोहम्मद शाह रहमतुल्लाह ताला अलैह की शख्सियत, आपकी तालीमात इस बात पर मबनी थी कि मुआशरे का फ़लाह हो, बच्चों की तरबियत हो और इंसानियत की कामयाबी हो। और इसी पैगाम को हज़रत किबला सैयद मोहसिन अली शाह जारी और सारी फरमा रहे हैं। दुआ है कि अल्लाह तबारक व तआला इस फैज़ के दरिया को ताक़यामत जारी रखें और सरो ताज़ा रखें. जज़ाकल्लाह खैर.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.